मी गणेश रामलिंग लगदिवे, वडगाव लाख येथील राहणार असून मला बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर दत्तक आहे. 2014पासून मी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर येथे कर्जासाठी मागणी करत आहे. आजपर्यंत मला पीक कर्ज असेल, राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने जी योजना काढली त्यामधून एकही कर्ज मला व माझ्या पत्नीला मिळालेलं नाही. याचं कारण आहे की सिबिल, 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 सिबिलमुळं मला आज तागायतपर्यंत कर्ज मिळालेलं नसून आज माझ्या घरच्याला घरच्याची फाईल CMGPमधून मी 20 लाखाची ट्रॅक्टरच्या साहित्य खरेदीसाठी टाकली होती. ती बी सासऱ्याच्या सिबिलमुळं सुनाची फाईल रिजेक्ट केली. असं रिजेक्शन लेटर ऑफिसच्या टायमिंगच्या आत 9 वाजता मी इथं उपोषणाला आल्यानंतर माझ्या घरच्याला दिले असं घरच्यांनी मला फोन करून सांगितलेलं आहे. तरी सिबिलसाठी आणि कोअप्लिकेटसाठी आणि जी 2014पासून मला कर्ज मिळत नाही ह्याची संपूर्ण चौकशी होऊन बँक मॅनेजरसह सर्व कर्मचाऱ्यावर चौकशी करून फसवणुकीचा आणि नुकसान भरपाईचा गुन्हा दाखल होईपर्यंत आणि मला कर्ज मिळेपर्यंत, माझ्या पत्नीला कर्ज मिळेपर्यंत माझं आमरण उपोषण मी करणार आहे. माझे 2014पासून पूर्ण कागदपत्रासह, फाईलसह ह्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला आणि सगळ्याला, आपले तुळजापूरचे आमदार आहेत, आमदारपासून जिल्हाधिकारी पासून मुख्यमंत्री, सगळ्यांना माझा पत्रव्यवहार झालेला आहे आणि त्याची माहिती मी दिलेली आहे. तर त्याचा मला कसलाही प्रतिसाद नाही आणि मला आतापर्यंत कर्ज मिळालेलं नाही. मी 16 डिसेंबर 2024 रोजी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस मला बँक मॅनेजर साहेबांनी सांगितलं की तुम्ही CMGPमधून फाईल करा आणि फाईल केल्यानंतर तुम्हाला आम्ही मागणी तुमची कितीही असली तरी आम्ही आमच्या नियमाप्रमाणे आमच्या नियमात बसेल एवढी तुम्हाला आम्ही तुमची कर्ज मागणी पूर्तता करतो म्हणल्यानंतर मी माझं उपोषण स्थगित केलं आणि त्यांच्या सांगितलेल्याप्रमाणे मी कर्ज मागणीची फाईल टाकली. सुरुवातीला माझ्या नावाने टाकली. त्यांनी म्हणले वयाचं कारण देऊन ती फाईल माझी पत्नीच्या नावानं करा म्हणले. मी पत्नीच्या नावानं फाईल केली. नंतर त्यांनी सांगितलं की माझी आई आजारी आहे. नंतर सांगितलं माझे वडील आजारी आहेत. नंतर सांगितलं मार्च महिना म्हणून सांगितलं. नंतर सांगितलं की माझं ऑडिट चालू आहे बँकेचं. नंतर सांगितलं की माझ्या सेकंड मॅनेजरचं लग्न आहे आणि शेवटला त्यांनी सांगितलं की तुमच्या पत्नीचा सिबिल रिपोर्ट काढला आहे आणि त्या सिबिल रिपोर्टमध्ये माझ्या वडिलाचं हाऊसिंग लोन काढलेलं ती दाखवतंय आणि त्याच्यामुळं तुमच्या पत्नीचं सिबिल खराब आहे म्हणून सांगितलं. म्हणल्यानंतर मी माझ्या पत्नीचं हे माझ्या वडिलाचं कर्ज भरलं, हाऊसिंग लोन भरलं, त्याचं नो ड्यूज आणि क्लोजर रिपोर्ट आणून मॅनेजर साहेबाला दिला. तरी पण त्यांचं म्हणणं असं आहे की सिबिल तुमचं खराब असल्यामुळं सदरील फाईल तुम्हाला देता येत नाही. सिबिलमुळं माझी फाईल त्यांनी अडवली आहे. माझ्या आणि माझ्या पत्नीच्या नावानं महाराष्ट्रामधल्या शासकीय बँकेत आणि सोसायटीमध्ये एकही रुपया कर्ज नसताना मला जाणीवपूर्वक 2014पासून आज तागायतपर्यंत कर्ज मिळत नाही. त्यामुळं माझी अतोनात नुकसान झालेलं आहे, आर्थिक पण आणि ही बी माझा विकास आणि प्रगती माझी खुंटलेली आहे. त्यामुळं ह्याला सर्वस्व जबाबदार बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर आहे. कारण ह्याचं की दत्तक बँक असल्यामुळं आणि ह्यांचे जाचक अटी, नियम आणि अडथळ्यामुळं माझी प्रगती आणि विकास खुंटलेला आहे. त्याला ह्याला सर्वस्व जबाबदार ह्याने आहेत. त्यामुळं फसवणुकीचा आणि नुकसान भरपाईचा गुन्हा दाखल होईपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही.